नमस्कार मंडळी, रॉयल मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण eshram_card धारकांना सरकारतर्फे 2000 रुपये देण्यात येणार आहेत त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. जर आपल्याकडे eshram_card असेल तर आपण या योजनेच्या लिस्टमध्ये आपले नाव आहे किंवा नाही किंवा आपल्याला हा लाभ मिळणार आहे की नाही याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे की ई श्रम ही योजना नक्की काय आहे, त्याचबरोबर याच्यात लाभ जर मिळत असेल तर तो कसा पाहायचा आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर नवीन बातमी अशी आहे की eshram_card धारकांना 2000 रुपये लगेच मिळणार आहेत आणि ही जी eshram_card धारक असतात त्यांना सरकारतर्फे वेळोवेळी मिळणाऱ्या मुनाफा जो असतो, लाभ असतो, यामध्ये बदल करण्यात येणार आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम ई श्रम योजना नक्की काय आहे याची माहिती पाहूया. सरकारतर्फे असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी ई श्रम ही एक महत्त्वाची योजना चालू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत अशा लोकांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केलेले जाते. असंघटित क्षेत्रातील जे कामगार असतात, जसे की बांधकाम कामगार असो किंवा इतर कोणतेही कामगार असो, त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे काम या योजनेच्या मार्फत केंद्र सरकारने केलेले जाते. ई श्रम योजनेचा मुख्य उद्देश आहे असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक लाभ मिळवून देणं. या योजनेमुळे सरकार कामगार वर्गातील नागरिकांना दरमहा 2000 रुपये हा लाभ नेहमी चेंज होत राहतो, लक्षात घ्यायचे आपल्याला, देण्याची घोषणा केली असून ई कार्ड धारकांना बँक खात्यात लवकरात लवकर ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर रक्कम जमा करण्याच्या अगोदर आपल्याला ई श्रम योजनेचा लाभ घेण्यासाठी DBT खात्यामध्ये लिंकिंग असणे इम्पॉर्टंट आहे, कारण जर आपलं आधार कार्ड लिंकिंग सीडिंग असेल तर सरकारतर्फे DBTच्या माध्यमातून देण्यात येणारा पैशाचा लाभ मिळत असतो. तर आता ई श्रम योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, तर या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडून प्रत्येक महिन्याला 2000 रुपयाची मदत केली जात असून यामध्ये नेहमी बदल होत असतो आणि भविष्यात ही रक्कम कमी जास्त होऊ शकते. तर असंघटित क्षेत्रातील कामगारांनी त्यांचे eshram_card number आणि रजिस्ट्रेशन अकाउंट पासवर्ड वापरून पेमेंटची सद्यस्थिती पाहणे आवश्यक आहे. आपण जर अधिकृत वेबसाईट जर बघितली आपण ई श्रमची, तर या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन एकतर फ्रीमध्ये आपण रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण जो मिळालेला आपला पासवर्ड आणि लॉग इन वापरून आपल्याला eshram_card payment list या पर्यायावर क्लिक करून पेमेंटची स्थिती पाहू शकता. आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. त्यासाठी त्यांचा एक हेल्पलाईन नंबर आहे, तो आहे 14434, ह्याच्यावर आपण कॉल करून घेऊ शकता. ई श्रम योजनेचे फायदे काय आहेत? सर्वात चांगला जो फायदा आहे तो म्हणजे अपघात आणि अपंगत्वाचे संरक्षण मिळते. जर आपल्याकडे eshram_card असेल तर या योजनेअंतर्गत दुर्दैवी घटनेच्या बाबतीत मजूर जे असतात ते बऱ्याच मोठ्या साईडवर किंवा अनेक ठिकाणी काम करत असताना अपघात घडायचे चान्सेस असतात, तर मजुराच्या कुटुंबांना यांना मदत करण्यात येते.
एखाद्या मजुराचा दुर्दैवी अशा घटनामध्ये मृत्यू झाला अशा कुटुंबांना 2 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळू शकते व काही प्रमाणात अपंगत्व आल्यास अशा कुटुंबाला 1 लाख रुपयाची मदत आर्थिक देण्यात येते. तसेच असंघटित क्षेत्रातील कामगारांनी वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर आपल्याला पेन्शनचाही लाभ दिला जातो. यामध्ये सध्या सरकारी वेबसाईटवर 3000 रुपये मंथली पेन्शन असं लिहिण्यात आलेलं आहे. आता योजनेचा लाभ चेक करण्यासाठी eshram_card धारकांनी त्यांच्या पेमेंटची स्थिती तपासण्यासाठी आपला eshram_card number आणि पासवर्डने लॉग इन करावे आणि ई पेमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही सर्व माहिती कळणार आहे. तर ह्या योजनेच्या माध्यमातून असंघटित क्षेत्रातील कामगारांना सरकार आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्याचा प्रयत्न करत आहे. तर यामध्ये आपण जसं बघितलं की आपल्याला एकतर आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे, दुर्दैवी मृत्यू झाल्यास आपल्याला 2 लाख रुपये किंवा अंशतः अपंगत्व आल्यानंतर आपल्याला 1 लाख रुपये, त्याचबरोबर आपल्याला 60 वर्षे कंप्लीट केल्यानंतर काही प्रमाणात पेन्शन देण्याचा प्रयत्नही सरकारतर्फे केला जातो. जर आपल्याकडे eshram_card नसेल तर लवकरात लवकर आपण खाली डिस्क्रिप्शन दिलेल्या वेबसाईटवर जाऊन ई श्रमसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे किंवा जवळच्या CSC केंद्रालाही आपण भेट देऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा, प्रयत्न करायचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.